नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खूप महत्त्वाचा आणि खोल विषयावर बोलणार आहोत, ज्याचा संबंध आपल्या प्रत्येकाच्या जीवनाशी आहे. आपण सगळेच आयुष्यात सुख, शांती आणि समाधान शोधत असतो. त्यासाठी अनेकदा आपण देवाचं नाव घेतो, मंत्राचा जप करतो, पण कधी कधी असं वाटतं की आपण खूप जप करतो, खूप प्रयत्न करतो, तरीही मनाला हवी असलेली शांती किंवा अपेक्षित फळ मिळत नाही. असं का होतं? यामागे नेमकं काय कारण आहे? आज आपण हेच रहस्य उलगडणार आहोत. तुम्ही कितीही नामजप केलात तरी जोपर्यंत तुम्ही एक गोष्ट करणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचं खरं फळ मिळणार नाही. ती गोष्ट काय आहे, चला तर जाणून घेऊया. आपल्यापैकी अनेक जण दिवसातून अनेक वेळा देवाचं नाव घेतात, माळ जपतात, मंत्र म्हणतात, पण हा केवळ एक यांत्रिक क्रियाकलाप बनून राहतो. खरं तर नामजपाचं रहस्य केवळ ओठावर नाही तर मनात दडलेलं आहे. पहिला मुद्दा, समर्पण आणि श्रद्धा. नामजपाचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं रहस्य आहे श्रद्धा आणि समर्पण. तुम्ही केवळ माळ फिरवत असाल पण तुमचं मन दुसऱ्याच विचारात गुंतलेलं असेल तर त्या जपाला काहीच अर्थ नाही. नाम जप करताना आपलं संपूर्ण मन आणि लक्ष त्या ईश्वराच्या चरणी समर्पित करा. तुमची श्रद्धा जितकी खोल असेल तितका तुम्हाला जास्त फळ मिळेल. दुसरा मुद्दा, कर्म आणि सेवा. दुसरं आणि तितकंच महत्वाचं रहस्य म्हणजे कर्म. कर्म म्हणजे तुमची कृती. फक्त नामजप करून चालत नाही, तर तुम्हाला तुमच्या कर्मावरही लक्ष द्यावं लागेल. जर तुम्ही कुणाबद्दल वाईट विचार करत असाल, कोणाला त्रास देत असाल, चुकीचे काम करत असाल तर तुमचा नाम जप तुम्हाला वाचवू शकत नाही. तुमच्या कर्मात शुद्धता आणि प्रामाणिकपणा असला पाहिजे. कर्म ही पूजा आहे हे लक्षात ठेवा. तिसरा मुद्दा, अहंकार त्याग. तिसरा मुद्दा आहे अहंकार. मी जप करतो, मी इतकी माळ जपली, मी खूप धार्मिक आहे, असा अहंकार मनात असेल तर तुम्ही आध्यात्मिक मार्गापासून दूर जाता. अहंकार हा आपल्या आणि देवाच्या मधला सर्वात मोठा अडथळा आहे. नाम जप करताना मीपणा त्याग करा आणि स्वतःला त्या परमेश्वराशी पूर्णपणे लीन करा. आणि हा मुद्दा आपल्या श्री स्वामी समर्थ सारामृत ह्या पुस्तकामध्ये पण दिला आहे की मी पण त्याग करा, हा चौदाव्या अध्यायामध्ये लिहिला आहे. तर मित्रांनो, नामजपाचं खरं रहस्य केवळ ओठाच्या हालचालीत नाही तर तुमच्या मनातल्या श्रद्धेत, तुमच्या शुद्ध कर्मात आणि तुमच्या अहंकार त्यागात आहे. तुम्ही किती वेळा जप केला यापेक्षा तुम्ही किती मनापासून केला हे जास्त महत्वाचे आहे. आजपासून केवळ नामजप करू नका, तर त्यासोबत तुमची कर्म सुधारा, मनामध्ये श्रद्धा ठेवा आणि अहंकाराचा त्याग करा. मग बघा, तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नक्की मिळेल आणि नामजपाचं फळ पण मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.